गेल्या आठवड्यापासून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. संततधार पडणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आले असून शेतीमध्ये पाणी घुसल्याने पिके खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे. रविवारी यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात संपूर्ण गावामध्ये पाण्याने थैमान घातले आहे. यामुळे काही गावांचा संपर्क सुद्धा तुटला आहे. नदी नाले फुल भरून वाहत आहेत. या पावसामुळे जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान हे राळेगाव तालुक्यात झाले आहे. परिसरातील शेतकऱ्यांची शेती खरडून गेली असून जास्त पावसामुळे उभी पिके सुकून जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठी समस्या निर्माण झाली आहे. शासनाने ताबडतोब सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत घोषित करण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होताना दिसत आहे. M C N news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
गेल्या पंधरा दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात सतत धुवाधार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक नाले ढोडे ओसंडून वाहत आहे. त्यात अनेक शेतकऱ्यांचे गुरेढोरे शेतकरी वाहून सुद्धा गेलेले आहे. त्याचप्रमाणे शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अनेक शेत्या खरडून गेलेल्या आहेत. सतत पाऊस असल्यामुळं त्याचे मुळं सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, अनेक पिकं असे कोमेजल्यासारखे झाले आणि वाळायला सुकायला लागले. अत्यंत ओला दुष्काळासारखी परिस्थिती जिल्ह्याला उद्भवलेली आहे आणि अशा वेळेस शेतकरी आधीच अडचणीत असताना निसर्गाचा एक कोप म्हणायला हरकत नाही. अशा वेळेस शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी आलीच, आत्महत्याची सुद्धा पाळी येऊ शकते. म्हणून शासनाने त्वरित याची दखल घेऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आपल्या शासनाला निर्देश देऊन शेतकऱ्याची व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी व यापासून वाचवण्याचा प्रयत्न करावा. मी एक शेतकरी अंकुश मुनेश्वरून बोलतो आणि सतत फिरत राहतो. कुठं अडचणी आल्यास आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, पण आधीच शेतकरी अडचणीत आहे आणि अशा ओल्या दुष्काळासारखाच परिस्थिती आजच्या परिस्थितीत आहे. संपूर्ण पिकं कोमेजून गेलेले आहे, वाळायला लागले, सुकायला लागलेले आहे. म्हणून शेतकरी हवालदिल झाला, खचून न जावं म्हणून एक शेतकरी मायबाप असतो. म्हणून जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असेल त्यांनी या राज्य शासनाने यावर लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा ही विनंती.